अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थांची सप्तवार उपासना कशी कराल याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सातीवारी स्वामींना कोणते फुल अर्पण कराल? वार रविवार. स्वामी रविसूर्य. फूल पुष्प लाल गुलाब. रविवारी लाल गुलाब अर्पण करायचे आहे. सोमवार स्वामी चंद्र. फूल पांढरे. पांढरी फुलं तगर नको, पांढरे अष्टर चालतील. मंगळवार स्वामी मंगळ. लाल जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे. बुधवारी बुध. स्वामी बुध. फूल पुष्प हिरवा चाफा, हिरवे अष्टर. बुधवारी हिरव्या रंगाचे चाफा, हिरवे अष्टर अर्पण करायचे आहे. गुरुवार स्वामी गुरु. फूल पिवळा चाफा, पिवळी गोंडा. गुरुवारी पिवळा चाफा, पिवळी गोंडा अर्पण करायचा आहे. शुक्रवार स्वामी शुक्र. पांढरी फुले तगर सोडून पांढरे अष्टर चालतील. शनिवारी स्वामी शनी. फूल निळी अष्टरची फुले, रुईची फुले चालतील. प्रत्येक ग्रहांच्या वाराला त्यांच्या रंगाप्रमाणे श्री स्वामी समर्थांना पुष्प अर्पण करावे. आपल्या घरी स्वामींना पुष्प वाहिले तरी चालेल. आपण जात असलेल्या स्वामींच्या जागृत मठात जाऊन स्वामींना पुष्प वाहून नमस्कार करावा. स्वामींची पुष्प वाहून केलेली सेवा ही फार मोठी आहे. सातीवारांना श्री स्वामी समर्थांची उपासना अशी करा. रविवार. रविवारी स्तोत्र स्वामी समर्थ अष्टक पहिला एकदा पठण करावे. मंत्र श्री स्वामी समर्थ नमः हा मंत्र 21 वेळा जपावा. वार सोमवार. सोमवारी स्तोत्र स्वामी समर्थ अष्टक क्रमांक दुसरे एकदा पठण करावे. मंत्र ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः हा मंत्र 21 वेळा जपावा. वार मंगळवार.
स्तोत्र स्वामी समर्थ स्तवन एकदा पठण करावे. मंत्र ओम स्वामी ओम 21 वेळा जपावा. वार बुधवार. बुधवारी स्तोत्र स्वामी समर्थ अष्टोत्र नाम स्तोत्र एकदा पठण करावा. मंत्र ओम श्री स्वामी समर्थ नमो नमः हा मंत्र 21 वेळा पठण करावा. वार गुरुवार. गुरुवारी स्तोत्र अक्कलकोट स्वामींचे स्तोत्र एकदा म्हणायचे. मंत्र गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा जपावा. वार शुक्रवार. स्तोत्र स्वामींचे मालामंत्र स्तोत्र एकदा पठण करावे. मंत्र आहे ओम स्वामी समर्थ ओम हा मंत्र 21 वेळा जपावा. वार शनिवार. शनिवारी स्तोत्र स्वामी अर्थवर्शिष्य एकदा पठण करा. मंत्र भगवान श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा पठण करा. श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांड नायक का म्हणतात? स्वामींच्या भक्तांनी त्यांची तसबीर नीट निरखून बघावी. त्यानंतर श्री स्वामी समर्थांना ब्रह्मांड नायक का म्हणतात त्याचे उत्तर आपल्याला लगेच मिळेल. स्वामी समर्थांच्या उजव्या हाताकडे नीट निरखून बघा, मग आपल्याला या उजव्या हाताच्या दोन बोटांच्या चिमटीत एक खोटी गोटी असल्याचे दिसेल. या चिमटीत पकडलेल्या गोटीचा अर्थ असा आहे की स्वामींनी संपूर्ण विश्वच या दोन बोटाच्या चिमटीत पकडलेल्या गोटीत सामावून घेतले आहे. म्हणूनच स्वामींना भक्तिभावनेने संपूर्ण विश्वाचे नायक ते म्हणजे ब्रह्मांड नायक असे संबोधतात. स्वामींच्या हातात असलेली गोटी ही निरर्थक नसून त्याला अर्थ आहे. ही गोटी स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक असल्याची साक्ष आहे.
स्वामींची जागृत प्रचिती. स्वामींची भक्तीची जागृत प्रचिती त्यांच्या बऱ्याच भक्तांना प्रकर्षाने आली आहे. संतती प्रश्न, व्यसन, अनारोग्य, विवाहाचा प्रश्न, गृहस्थाश्रमाचे ताप अशा अनेक समस्या व प्रश्न स्वामींची नित्यभक्तीमुळेच केल्यामुळेच दूर झाल्या आहेत. त्यामुळे स्वामींची मनापासून सर्वांनी भक्ती करावी. स्वामी समर्थांवर ज्यांना अविश्वास वाटत असेल त्यांनी तर आवर्जून स्वामी भक्ती करावी. त्यामुळे तुम्हाला स्वामींची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांचा स्वामींवर अविश्वास असतो त्यांनी खरंच मनापासून एकदा तरी स्वामींना हाक मारा. स्वामी नक्कीच तुमच्या हाकेला धावून येतील. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.